काय भल्लं मस्त वाटते बापा शहरात आल्यावर. असं वाटते कुठं आली ना कुठे नाही, असं वाटते का इथे एखादा घर का बनाव मस्त बंगला आणि मस्त रोडाच्या मधात राहाव. मस्त वाटते हो माय शहरात, खरंच ना बाई मस्त वाटते बापा. हो ना माय, खरंच बिचारे मले वल्ल साजरं वाटून राहिलं बापा. माय तर म्हणणं असं पाटलीन बाईले सोडा आपलं गाव, या शहरात राहिले मस्त मज्जा करा. हो ना बाई, अ- अप्रतिम रस्ते, सगळं काही मस्त सुव्यवस्थितपणे दिसते. आणि काय ग, आणि किलकिल किलकिल चालू असते बापा. <laughs> काय माय काजल कमला, तुम्हाला माया इनबाईच्या शहरात पाय तरी टाकायला भेटला, तर आपली कुठं अवकात शहरात पाय टाकायची? तू इमन का माई मन? अगे माय बाई, अवकात म्हणजे शहरात यासाठी अवकात पाहिजे काय? आ असे तर किती मॉल घुमू घुमू आमच्या पाच पाच दहा दहा हजाराच्या साड्या आहे. काहीतरी गोष्ट सांगून राहिली नवीन नवीन तुला नवीन नवीन अन, अं, येईन काय अमीर भेटली तर बापा बाबा त्या बोलण्याचा रुबाबच बदलून गेला. असं असं वाटून राहिलं का साऱ्या साड्या तूच घेऊन देऊन राहिली. पाहिजे तर घेणार देणार मला चुपच आहे, आपलेच बडबड करते थेटगी. अं, बरं शांता काकू, अं, कुठे जायचं आपल्याला? कपडे घ्यायला जायचं आहे तर कोणत्या मॉलमध्ये किंवा मग कोणत्या शॉपमध्ये जायचं आहे ते नाव वगैरे सांगा ना मला. आपण तिथे व्हिजिट करू, जर चांगला वाटलं कपडा तिथून घेऊ, नाही तर मग बघू कुठून घ्यायचं तर. अं, बरं बरं, एक नूतन साडी सेंटर आहे, तिथे फक्त चांगल्या कमी रेटमध्ये चांगल्या साड्या मिळते, तर तिथे चालता का पाटलीनबाई? हो हो चालेल ना, कमी रेटमध्ये चांगल्या मिळत असतील किंवा मनालायक मिळत असतील तर चालेल. जिथे कलावतीला आवडेल मी तिथे येईल. हो ना कलावती बेटा? हो आई, तुम्ही तुमची जे पसंत राहील तेच माझी पसंत राहील, त्याच्या अथवा मी काहीच अगाऊच नाही करणार आहे ताई. आई बरं बरं. इथे कोणी आसपास ना, गोव्याच्या किनारी बैठना, तू जरा माझ्याशी बोल ना, ओठांची मोहर खोल ना, तू लगबग जाता माग वळून पाहता वाट पावलात अडखळली, हो तुझी पाहून अदा झाली अग मी फिदा, तुझी कविता ही थोडी थोडी चुकली. शांताबाई घेणं लवकर, भल्ल कलकल कलकल लागून राहिलं बापा इथं. मार त्या अं, काय बापा गाड्याचा आवाज येतो तरी कमी गाड्या आहे, जास्त गाड्या असल्या तर पिसावून टाकायचं ते हॉर्न पै. काय वाजवते पुंगी बापा, हा नुसतं वाजवत वाजवत नाही ते खरं कलकल वाटून राहिलं, शांत वातावरणच नाही दिसून राहिलं, ना पक्षी दिसत ना जनावर दिसत ना काही दिसत ना काही दिसत बापा. सारे लोक दिसते ना गाड्या दिसते, लोक दिसते ना गाड्या दिसते, त्याचे बंगले दिसते ना दुकानं दिसते, बाकी काही नाही दिसत बापा इथं. बघा बघा, कमी शिकलेले आणि गरीब लोक असेच असतात. हो असेच असतात ना, त्यांना म्हणजे स्टँडर्ड की आवडतच नाही आवडत. आता बघा, आता शहरात आलो आहे आपण, शहरात वाहनांचा आवाज नाही येणार तर कशाचा आवाज येणार आहे बाबा? <laughs> गावातल्या सारखा भोंग्याचा आवाज आहे काय आ फाटल्यासारखा. आणि राहिली गोष्ट जनावरांची, आ जनावर इथे कशाला एवढा चांगला शो बिघडवायला येईल जनावर शिसू करायला काहीतरी रश्मे. अगं बाई, तुला जर कळलं असतं, हा तू जर थोडीशी अमीर असती किंवा मग स्टँडर्ड असेल तुला कळलं असतं. जाऊ दे, ते तुला कळत नाही, तुझ्या बसची ती गोष्ट आहे नाही. आणि तुला जर अं, शहरात इतकंच हळवं हळवं होत असतील तर तू हळूहळू घरी चालली जा. आय काजल कमला, काय ले व, काय ले कमी शिकली आहे ना, टोमने न टामने गरीब न गुरीब म्हणून राहिली. आपलं पाय ना चालली कुत्र्यासारखी पाटलीनबाईच्या मागं, आम्ही येऊ काय आम्ही येऊ काय, आ चालली तर फळफळ करायला दुसऱ्या काय म्हणता वा वांडाय तोंडे. पाटलीन बाई, या दोघी जनपत येली कायले सोबत आणलं तुम्ही?
आ पित्तू आहे का तुमच्या ह्या पित्तू असाले? ह्या असं ना एका शुभ कार्य नाही होत, सगळं अशुभ कार्य होते, लिहून देतो मी. हे पा शांताबाई, मी कोणाला जबरदस्ती नाही केली, त्यामुळे तुमच्यासोबत यायची इच्छा आहे तर चला म्हटलं बापा. आल्या बाई त्या माझ्या घरच्या मोलकरणी होय ना, ते साड्या घेऊन द्यायच्या आहे दोन. मोलकरणी म्हणजे स्टँडर्ड मोलकरणी, गया ठिकाणी नाही आमचे पाटलीनबाई. आ म्हणजे काय आम्ही मोलकरणी नाही म्हणून आमची काही इज्जत नाही आहे काय? चार चौघात सांगून राहिल्या मोलकरणीला साड्या घेऊन द्यायच्या आहे. अरे असे फाटले बोंदर तर काही जाऊन दुसऱ्याला देऊन दिले, आणि तुम्ही काय सांगून राहिले तीन पैशाचं गलो तर घेता आणि गा- तीनशे लोकांना सांगता. चला ना बापा, पण खरंच बाई आपल्या गावातच शांत शांत वातावरण राहते, मस्त मस्त पक्षीचा आवाज राहते, वाहन ध्वनी ध्वनी प्रदूषण कमी राहते, एअर पोल्युशन कमी राहते. बाप रे खरंच ना बाई, आपल्या गावातलं वातावरण मस्त निसर्गरम्य राहते, मस्त शांतता वाटते. इथं नाही तसं, इथं नाही आहे बाबा तसं. खरंच काकू आपलं गाव ह्या गडबडीच्या ह्या गर्दीच्या दुनियापेक्षा आपलं मोकळं चोकळं सुंदर निसर्गरम्य असं आपलं गाव खेळच बरं. हो बेटा पिंकी, बघ बरं माझ्याजवळ इतके पैसे आले पण मी कधी विचार नाही केला गाव सोडून जायचा. माझी इच्छाच नाही होत, इच्छाच नाही होत माझी गाव सोडून जायचा. असं वाटते की नाही नाही जे काही आहे ते आपल्या इथेच आहे, शहरात काही नाही आहे. खरंच मला आपल्या गावातच खूप छान वाटते. कारण मा- मी तर आत्ता घर घेतले घेतलं असतं शहरात. मा एका बरोबर साराच झाला बापा, आम्ही या दोघी सकटी पडलो. ए अगं, ये- ये- येईन म्हणून तर काही समजून नाही राहिलं. हे तर बोलली मोठा तसा थट्टा करून आली, येईल तर कोणी विचारून नाही राहिलं. अय शशे शशे अय शशे कुठं जाते गे शशे? हा पाय ना कुठे कपडे गिपडे घेते तर पाय ना. हा मस्त चालले लुंगू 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 इनीच्या मांग. इन बाई घे ना बापा, चल ना लवकर, कुठं कुठं चालताय तर बापा? हा चला ना माय लवकर, आता माई इनबाई आहे तर मला कुठंच पैसे नाही द्यायला लागत बरं. हा चला माई इनबाई आहे माझ्यासोबत. हम्म. असं असते न ते असं असते म्हणून यायच्या मताने होऊ द्या लागते. काय माय फालतूच चल म्हटलं बाबा, द्यायला लावले मला पैसे तर बापा. एखादं भांड भांडच गहाण ठेवावं लागेल वक्तावर. अमाय त्या दोघी तिघीने कुठे टाकलं हो बापा? <laughs> तुई माय आपल्या दोन लेकरं काजल कमला त्याला कुठे टाकलं हो बापा? आपणच आलो पाटलीन बाई कुठे गेल्या त्या? जाऊ द्या ना माय शांताबाई, पाटलीन बाई आहे ना ती काजल लयच फसफस फसफस करते, कुठे द्यायचं बचल बचल चालू होऊन जाते. ते अलग पाठवून दिलं एवढ्या मोठ्या दुकानात, त्या आता कपडा घेपर्यंत शोधूही नाही शकत आपल्याला. इथे काय आहे ते साड्या घेऊन घ्या फटाफटा फटाफटा, आणि मग बाकीचे कपडे घेऊ मग नंतर आपण. बरं बरं बापा काही हरकत नाही. ए कलावती कल्ले, ए कल्ले, काय माय बाई अव घे ना माय, तुले कोणत्या साड्या पाहिजे काय पाहिजे पाय ना तू त्या पसंतीनं. मस्त चुपचाप बसली. लग्नाचंही घे आताच साक्षीगणाचंही घे आताच, सारे सारे आपल्याला यायला नाही पुरत बेटा. लग्नाचं काय आहे ते सोनं आणि अं, काय करायचं आहे ते लग्नाचं सोनं आणि काय करायचं आहे ते साक्षीगणाचं सोनं. सोन्याचं पाय तुम्ही, सोन्यासाठी मला कोणाला विचारायला लागत नाही, बरोबर घेतो सोनं. आ फक्त हे सांग तू कपड्या लत्त्याचं काय पाहिजे, किती जोडी कपडे पाहिजे, काय पाहिजे सांग मला सर्व तू आता. आई घ्या ना तुम्ही तुमच्या पसंतीनं, तुमच्या पसंतीनं घ्या, जे तुमची पसंत राहील तेच आमची पसंत राहील. नाही तुम्ही जे घ्याल ते आम्हाला स्वीकार राहील. आई घ्या तुमच्या मताने घ्या. माय पाय ना माय कलावती व त्या पसंतीने पाय ना. आजकालच्या जमान्याच्या साड्या मोबाईल गिबाईल वर पाय काय ट्रेंड चालू आहे तर मस्तपैकी चांगली साडी घेणं अशी आ लख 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 राणी कलरची गुलाबी कलरची चांगली वाटते मस्त. नाही तर लेहंगा घेंगा पाय रेड कलरचा छान वाटते मस्त. बरं बरं आई अं, मी काय म्हणते, मी अं, लग्नात अं, लेहंगा घालू का?
मला असं वाटतं की मी लग्नात लेहंगा घालायला हवा. आणि राहिली गोष्ट रिसेप्शनची, तर रिसेप्शनमध्ये एक मस्त असा सुंदर असा फ्रॉक घालणार आहे मी, माझं अशी इच्छा होती. आणि साक्षगंधात खूप छान अशी साडी, असं मला तीन असे लुक करायचे होते वेगवेगळे. तर तुम्हाला जमणार का, आवडणार का, पटेल का तुम्हाला मी हे सगळं केलं तर? अरे बेटा, मी तुला कशासाठी मनाई केली का? तू घे ना तुला काय पाहिजे तर. इथे नाही मिळाले सतरा दुकानं घुमू, पण तुझी इच्छा पूर्ण केल्याशिवाय राहणार राहू नाही. लेहंगा घे, स्कर्ट घे, काय घ्यायचं ते घे, पण घे. आणि रेटचा तू काही हे नको करू, चिंता नको करू. ते कितीही रेटचं असलं आणि तुला जर आवडलं, तू ज्याच्यावर हात ठेवला ते तुझं होऊन जाणार, ते अथवा कितीही रुपयाचं असो, त्याचं तू टेन्शन घेऊ नको. तुला काय हवं ते घे बेटा. पाय ना माय, ह्या जमान्यात तुला सासूला साजरी भेटली माय, तुला तुझ्या सातारा पाहिली पण भल्ली साजरी पाहिली हा नाही वा रश्मी. <laughs> हा हा नीताज कलेक्शन मध्ये तुमचं खूप खूप असं मनपूर्वक अभिनंदन करते आणि आजच्या दिवसाची सुरुवात करते. तर welcome guest, स्वागत आहे तुमचं आमच्या शॉप मध्ये. तर सांगा तुम्हाला कसल्या आणि कोणत्या पद्धतीची साडी वेअर करायची आहे आणि कोणता फंक्शन आहे, प्लीज टेल मी now. Oh my बाई, एवढीशी पोरगी पाहिजे किती साजरी बोलते. पिंकी कुठे गेली? बोला बरं पिंकी, पिंकी ले, अय पिंकी. अफो आंटी जी, अरे मी वयाने, I mean to से मी हाईटने छोटी आहे पण वयाने मोठी आहे. मी वीस वर्षाची आहे. आणि काय आहे ना, माझ्या पप्पाचं मी लहान असतानाच निधन झालं, तरी मी पंधरा वर्षाची होती तेव्हा आईवर सगळा भार आला होता. तर मग मी काय केलं, सोशल मीडिया क्षेत्रात खूप मोठं असं उच्च पद निर्माण केलं आणि त्यावर मी रोज डेलीचे व्हिडिओ टाकत असते, माझ्या डेली रुटीनचे व्लॉग बनवत असते. आणि त्याच त्याच भरोशावर मी हा एक नवीन कारोबार ओपन केला आणि या कारोबाराची मालकीन माझी आई आहे आणि सेक्रेटरी मी आहे. तर काय आहे ना, म्हणून माझ्या शॉपमध्ये कोणीही आलं मी त्यांचं खूप मनापासून आदर करते, रिस्पेक्ट करते आणि सन्मानाने त्यांना साडी देते. आणि ज्या रेटमध्ये साडी आहे तिथून फक्त दहा पर्सेंट मी महाग देते, मला ज्या रेटची पडते त्या तिथून. आणि बस, मी कोणाला असं लुटायचा धंदा नाही करत आणि असं माझं काम आहे. सो तुम्हाला कसं वाटलं आमच्या शॉपमध्ये येऊन, आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. पाय ना माय, पोटलीच्या इकडे नुसतं पाहतच राहूशा वाटून राहिलो ना, काय गोड गोड बोलून राहिली बापा. असं वाटते माहिती कपडे घाल नाही, हिची कथा ऐकायला चालू, भल्ल मस्त वाटून राहिलं भागवतात आल्यासारखं. हो ना बाई, भल्ली मस्त प्रगती केली हो तू ना. पाय बरं माय, आजकालच्या कोणत्या कोणत्या पोरीच्या इकडे पा तर नवल वाटते बापा, आणि आपल्या इच्छा पोरी पा आ राहते चांगले कामं करायचे, वाईटच धंदे करते जास्त. चला तर मग काकू, वेळ न घालवता तुम्ही मला सांगता का की एक्झॅक्टली तुम्हाला कशासाठी कपडा पाहिजे आणि कशासाठी नाही पाहिजे, त्यानुसार मग मी तुम्हाला दाखवते. हे पाय पोरी, आम्हाला लग्नाचे कपडे पाहिजे, पूर्ण लग्नाचे कपडे पाहिजे आम्हाला. हो अच्छा अच्छा अच्छा, you mean to से तुम्हाला लग्नात घालायला साड्या हव्या आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीच्या कमी रेटमध्ये आणि चांगल्या क्वालिटीच्या आणि चांगल्या डिझायनर साड्या मी तुम्हाला दाखवित आहे. तर तुम्ही नक्की त्यांना नक्की तुम्ही त्यांना पसंत कराल अशी मी तुमची आशा करते. आणि खूप खूप प्रकारच्या व्हेरायटी आहे, तुम्हाला एकाच व्हेरायटीवर मी थांबवणार नाही आहे, तुम्हाला जशी साडी लागणार तशी इथे मिळणार आहे. सो वेट प्लीज. बाई मी काय म्हणतो माय, साड्या तर पाहिजेच पाहिजे, पण अं, आम्हाला नाही काय नवरीची साडी पाहिजे, नवरीचा लेहंगा पाहिजे, साक्षगंधाची साडी पाहिजे, रिसेप्शनचा एक मस्त परी फ्रॉक पाहिजे मस्त. असे आम्हाला चार पाच ड्रेस नवरीसाठी घ्यायचे आहे. Oh shit, bridal collection, oh my god, तुम्ही मला आधी नाही सांगितलं. ते वर आहे, आपल्याला वर जावं लागेल. पूर्ण ब्रायडलचं जसं पाहिजे तसं क्लॉथ्स इथे मिळणार आहे तुम्हाला, त्याची तुम्ही काही चिंता नका करू. आणि अं, राहिली गोष्ट, हे कुठे आहे, अं, अं, दुल्हा कुठे आहे, म्हणजे नवरदेव कुठे आहे? बाई इथे आणि पोराच्या दुकानात गेले ना, पोराच्या दुकानात गेले ते. अं, कसं तिथं पोराचं इथं कसं सगळं लेडीजचं सामान होतं, तर ते पोराच्या दुकानात गेले. अच्छा हो का? नाही नाही, आमचं लेडीज वेअर आणि जेंट्स वेअर दोन्ही पण आहे आणि बाहेरच आमचं एक राज दरबार म्हणून मेन्स वेअर आहे, तर ते तिथे गेले का? हो हो हो, तिथंच गेले, तिथंच घुसले होते. ते आमने सामनेच ना समोरासमोर दुकान आहे त्यावेळेला, हो तिथंच गेले ते. हो का? वा वा वा, खूप छान खूप छान ताई. हे दुकान तुझ्या सोय का हो बाई? हो काकू, असं पाय बरं. पडू दे ठिणगी घडू दे वनवा, आई चरून फेड तू. काकू तुम्हाला सांगते मी, एका छोट्याशा पत्राच्या घरात राहणारी मी, जे मला माहित होतं की माझं स्वप्न स्वप्नच राहणार, असं वाटलं होतं की ते स्वप्न एक दिवस पूर्ण होणार, असं मी माझा बंगला बांधला आहे. असं छोट्याशा पत्रात काकू मी गरिबीचे दिवस अजून नाही विसरले, अजून नाही विसरले. हा मी शौक पाणी माझं पूर्ण करते, पण कधी मी माझ्या माझ्यासारखे जे गरीब लोक होते त्यांना मी माझ्याकडून जेवढं होते तेवढी मी सेवा करते त्यांची, त्याच्यानंतर मी माझे शौक पूर्ण करते. तेव्हाच मला कुठे जाऊन माझे शौक करूशा वाटत नाही, तर मला नाही करूशा वाटत शौक. आज काकू माझे विचार चांगले होते, माझा स्वभाव चांगला होता आणि माझी मेहनत खूप अशी जिद्दी नव्हती, तर काकू मी आज कोणत्याही क्षेत्रात खरी उतरले. सोशल मीडियावर मी पहिले जाऊन खरी उतरले, खास तर मला त्याचाच खूप मोठा सहारा होता. आणि त्याच्यानंतर मी हा माझा बिझनेस स्टार्ट केला आणि इथून मी आता खूप मोठी माझी शाखा तयार करणार आहे, जशी माझ्या कलेक्शनच्या, आणि माझ्याच शाखेमध्ये मी कपडा वगैरे निर्माण करणार आहे. चला ते पुढची पुढे गोष्ट ते झाल्यावर मी नक्की तुम्हाला व्हिजिट द्यायला बोलवेल माझ्या ऑफिस ऑफिसला. तर काकू असं आहे ते काय गरिबीचे दिवस विसरा नसते लागत काकू, तुम्हाला सांगते मी, कोणावर गरिबी नाही राहत. आज माझ्यावरती बघा आज काय झालं, जे माझ्यावर हसत होते ते तिथेच राहिले आणि मी बघा कुठे आले. आज माझे सगळेजण नाव काढतात, म्हणतात की नाही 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 मुलीने करून दाखवलं. हसण्यात काही फायदा नाही, आपल्याला पण मेहनत करावी करावं लागत होती तेव्हा आपल्याला कुठे जाऊन सफलता मिळाली असती. असं नाही अरे बा, दुसऱ्याचं आपल्याकडून चांगलं पाहत नाही, पाहणं नाही होत ना, तर त्याचं वाईट सुद्धा विचार नाही करावा. माझं म्हणणं हे आहे का त्याचं चांगलं होत आहे ना होऊ दे, देवाला विनंती करा, <clears throat> आपण मेहनत करा की नाही नाही आपलं पण चांगलं व्हायला हवं, तर आपण त्यासाठी मेहनत धडपड करायला हवी, ना की त्याच्याबद्दल जळत जळत जिलियसपणा जळलेपणा किंवा मग अशी आशा पण नाही करावं की ती व्यक्ती आपल्याला पैसा देईल म्हणून. असं नसते काकू. कोण देते हो आजकाल पैसा? कोणी नाही देत. परतीच्या वेळेस कोणीही आपल्यावर हसते, पण जेव्हा आपली वेळ सत्याची येते, जेव्हा आपली वेळ चांगल्या पैशाची येते, तेव्हा आपल्याला चार लोक जवळून जाते असे विचारते, नाही तर गरिबी असली ना असं जवळून जाते तर विचारत नाही काकू, असं आहे ते. हो हो बाई बरोबर आहे व, तुझ्या सर्व गोष्टी बरोबर आहे, सर्व पटलं आम्हाला ते मला. पाय बरं आजकाल तुझ्यासारख्या विचाराच्या पोरी जर असल्या तर मायबापाला कोणत्या शिखरावर नेते, किती फेमस करते. हा पाय बरं माय, खरंच ना त्यासारख्या पोरीची लय गरज आहे आपल्या भारताले. बापरे खरंच ना. तुझं नाव काय बेटा? खूप माझं नाव जान्हवी किल्लेकर आहे. पाय ना माय, मूर्ती लहान आणि कीर्ती महान अशी आहे. काय बरं बाई, तुला तेव्हा मेहनत केली जिद्दीनं, हे मोबाईलवर कसं काय आहे हो बाई? आ कसा पैसा कमावला तुला? हे बघा काकू, बाबा गेल्यानंतर पूर्ण भार आईवर आला होता, तर आईचं कशी दुखणं दुखणं चालू राहत होतं. एक तर जे काही आई कमावत होती ते पूर्ण पैसा तिला दवाखान्यात लागत होता, म्हणून मी हारून गेली होती काकू. मी तर स्वतःला हारून गेली होती, रडत होती खूप. मग मला कुठून तरी असं युट्यूब बघता बघता मला असं कोणाची तरी जो डेली रुटीन सांगत होता त्याची डेली लाईफ, मी असं केलं आज, मी तसं केलं, आईची तब्येत अशी आहे, त्यात माझी गरिबीची दिवस काकू. तर कोणालाही असा सस्पेन्सवाला असा खूप असा शांत असा गरिबीचा कंटेंट पाहायला कोणाला सुद्धा आवडेल, कारण की प्रत्येकावरून हे दिवस गेलेले असतात. त्यामुळे काकू तर बस मी तेच रोज टाकायची रोज टाकायची. खूप जणांनी मला प्रेम दिली, साथ दिली. आज माझं खूप मोठं असं युट्यूबवर चॅनल आहे काकू. हो का ताई, काय नाव आहे ग? जान्हवी किल्लेकर डेली ब्लॉग्स असं काहीतरी माझ्या चॅनल. तेव्हा मला काही समजत नव्हतं. बघा आज त्या नावाने मला किती प्रसिद्ध केलं. कुठे पण जाते ना मला असं सेलिब्रिटी सारखं फील होते काकू. पाय बरं माय पोरी, तुला आमचे डोळे असे पाणावून टाकले, तुझी प्रगती तुला सांगितली. तू खरंच ना वयाच्या किती कमी वयात, म्हणजे I mean to से खरंच ना बाई, खरंच मला असा इतका आनंद झाला तुझ्याबद्दलच बोलणं ऐकून. तशीच आमची कोमल आहे, धडपडच करते कोणत्याही गोष्टीसाठी, धडपडच करते. तिलाही आज ना उद्या सक्सेस भेटणारच आहे. हे मोबाईलवरचं काम नाही करत, पण असं शिक्षण क्षेत्रात लय हुशार आहे ते. काकू शिक्षण क्षेत्रात तर मी पण खूप हुशार होती, पण काय करता प्रत्येक ठिकाणी पैसा पैसा नव्हता माझ्याकडे, तर मग काय, मग आता माझं बेसिक नॉलेज पुरतं शिक्षण होऊन गेलं होतं. मी म्हटलं जाऊ दे बाई, आता नसेलच माझ्या भाग्यात तर. तर झाल्या खूपशा गोष्टी झाल्या काकू. तुम्ही जर म्हणाल तर आता ही बोरच करते. चला आता कपडे वगैरे पाहू, तुम्हाला काय पाहिजे ते, चला वर चला. आणि तुम्ही एवढ्याच जणी आल्या का? नाही हो बाई, बाकीच्या बाया आहे ना तिकडे बसल्या आहेत त्या, बोलावं लागत होतं त्यांना सुद्धा. बाई येते ना त्या, त्या ते जे दुसरं दुकान आहे का नाही तिथं गेल्या त्या, पाय ड्रेस आवडले वाटते, ड्रेस मटेरियल मध्ये गेल्या आहेत त्या. येईल ना येईल ना येईनच त्या. बरं बरं काकू, काही हरकत नाही, चला वर चला तुम्ही. हो हो चला चला. गुड इव्हिनिंग, कसे आहात सगळे? आशा करते की तुम्ही सगळेजण ठीकच असाल. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? हा मी माझी ओळख देते, मी जान्हवी. तुम्हाला कसा वाटला माझा लुक आणि माझं कॅरेक्टर तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगाल. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगाल. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, ते तर सांगितलंच. आणि उद्या आपण ब्रायडल कलेक्शन मध्ये काय आपलं कन्व्हर्सेशन होणार आहे ते सुद्धा बघूया. चला आजचा टॉपिक इथेच थांबवते आणि उद्याचा टॉपिक उद्याला बघूया. चला बाय.